Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच भरलेली वांगी शेंगदाण्याचं कूट किंवा खोबऱ्यानी बनवतो, पण आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने जवळ्यानी भरून ही वांगी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता, आपण हे बघा कुंडीतच लावले तरी पण वांग्याच्या झाडाला किती सुंदर वांगी लागलेत. आज आपण ह्या वांग्याची भाजी न करता ह्या वांग्यांमध्ये जवळा भरून करणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूया. जवळा भरलेलं वांग्याचं भरीत करण्यासाठी आपण हे वाटीभर जवळा घेतले, अगदी बारीक सुका जवळा आहे हा. नंतर 5 ते 6 ही वांगी घेतली आहेत. तेल यूज करणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, हाफ टोमॅटो पण अगदी बारीक चिरून घेतलाय, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, 2 चमचे आलं लसूण क्रश आहे, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी हा साफ केलेला आणि चाळून घेतलेला जवळा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी या बोलमध्ये हा जवळा काढून घेते आणि 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून एका चाळणीवर काढून ठेवणार आहे. हे बघा, जवळा असा स्वच्छ धुवून मी ह्या चाळणीवर ठेवलाय. आता ह्याला थोडा आपण तेलावर परतून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या पॅनमध्ये मी अगदी 1 चमचा एवढंच तेल घेणार आहे. तेल गरम झालंय, आता आपण ह्यात हे आलं लसूण क्रश आहे ते ॲड करणार आहोत. थोडंसं परतून घ्यायचं आहे म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो. परतून झालं की हा स्वच्छ धुतलेला जवळा आहे तो आपण ॲड करूया. हा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे अगदी अर्ध्या मिनिटासाठी. आता ह्यात आपण अर्धा चमचा हळद आणि हा 1 ते 1.5 चमचा आपण घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण ह्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत, म्हणजे जवळा थोडा शिजला जाईल आणि मसाला जवळ्याला व्यवस्थित कोट होईल. हे बघा, एक 2 मिनिटं झाले, 2 ते 3 मिनिटं जवळा छान आपण परतून घेतलाय लो फ्लेमवर, ह्या मसाल्यांनी पण कोट झालाय. आता हा जवळा एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हा जवळा प्लेटमध्ये काढल्यानंतर थोडा गार होऊ द्यायचा आहे आणि मगच उरलेले इन्ग्रेडियंट्स आपण ह्यात ॲड करणार आहोत.
जवळा गार होईपर्यंत आपण ही वांगी चिरून घेणार आहोत. जसं आपण शेंगदाण्याचं कूट किंवा चटणी भरून वांगी चिरून घेतो तशीच ही बघा अशी मी चिरून घेतले. सर्व वांगी मी चिरून घेते आणि चिरल्यावर लक्षात ठेवा पाण्यातच ठेवायची आहेत, म्हणजे काळी पडत नाहीत. वांगी पण चिरून झालीत आणि हा जवळा थोडा गार झाला. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करूया. मी मुद्दामच टोमॅटो पण यूज करणार आहे, कारण का टोमॅटोनी पण एक छान टेस्ट येते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ म्हणजे वांग्याला आणि ह्या जवळ्याला लागेल असं आपण मीठ ॲड करणार आहोत. नंतर थोडीशी कोथिंबीर. आता व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा जवळा व्यवस्थित आपला मिक्स करून झालाय. आता हे वांग घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने बाजूला करून ह्याच्यात आपण जवळा भरून घेणार आहोत. सर्व बाजूनी जवळा व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे जवळा आतमध्ये राहील. हे बघा मी जसं तुम्हाला दाखवते त्याच प्रमाणात बोटानी थोडं साईडला करायचं, म्हणजे जवळा भरायला जागा होते त्यात. हे बघा सर्व साईडनी हा जवळा आपला भरून झालाय वांग्यामध्ये. अशाच पद्धतीने सर्व वांगी मी जवळ्यानी भरून घेणार आहे. हे बघा सर्व वांगी आपण जवळ्यानी भरून घेतलेत आणि हा जवळा पण राहिलाय, हा आपण पॅनमध्ये त्यातच ॲड करणार आहोत. सर्वात आधी ह्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. अगदी चमचाभरच तेल सुरुवातीला घालायचं आहे. थोडं हे स्प्रेड करून घेऊया. आता एक एक करून ही भरलेली वांगी आपण ह्या पॅनमध्ये सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही जवळ्यानी भरलेली वांगी दिसतात. आता हा जो जवळा उरलाय हा आपण साईडला असाच टाकणार आहोत, म्हणजे त्याचा पण एक छान फ्लेवर त्या वांग्यांच्या आउटर कव्हरिंगला पण येतो. आता या स्टेजला अगदी थोडंसंच पाव ग्लास एवढं आपण पाणी ॲड करणार आहोत. नंतर पुन्हा ह्याच्यावर 1 टेबलस्पून एवढं तेल ॲड करायचं आहे आणि झाकण देऊन एक 2 ते 3 मिनिटांसाठी एक बाजू वांग्याची शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झालीत, आपण ही भरलेली वांगी शिजत ठेवलेली. आता एक एक करून आपण वांग पलटवणार आहोत.
हे बघा, तुम्ही बघू शकता एक बाजू त्याची अगदी व्यवस्थित झाली आहे. सर्व वांगी एक एक करून आपण पलटून घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल की अगदी थोडंसंच पाणी घातलेलं तरी पण वाफेवर वांगी छान शिजली गेली आहे. एक एक करून सर्व वांगी आपण पलटून घेतली. पुन्हा मागची बाजू होण्यासाठी आपण एक 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवून घेणार आहोत. आणखीन 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल की अगदी वांग व्यवस्थित शिजलंय. तुम्हाला दाखवते. आणि जवळा पण हे बघा, तेल सुटले वांग्याला आपल्या छानसं. आता या स्टेजला थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत. आणि आता ही भरलेली वांगी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असं तयार झालेलं आपलं हे जवळ्यानी भरलेली वांगी आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतो. ही वांगी तुम्ही चपाती, भाकरी किंवा घावण्यांसोबत देखील खाऊ शकता. टिफिनला नेण्यासाठी पण खूप छान पर्याय आहे. तुम्हाला जर मी बनवलेलं हे जवळ्यानी भरलेल्या वांग्याच्या भरिताची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या पद्धतीने ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही रेसिपी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या भरलेल्या वांग्याच्या भरिताची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.